सोबत आहेत पालखी बरोबर.
होय होय पा वारकरी पाहे पाहे रे पंढरी, आदिशक्ती श्री संत तापीतीर ते भीमातीर असा आमचा प्रवास आहे. आम्ही चौदा तारखेला निघालेलो आहे आणि एकोणीस दिवसा एकोणीस दिवसांचा हा प्रवास आहे. आमच्या वारीमध्ये सात वर्ष हा एकोणतीस दिवसाचा प्रवास आहे. आमच्या वारीमध्ये बाराशे महिला आहेत आणि लहान मुली पण आमच्या वारीमध्ये चालत आहे. सात वर्षाच्या महिला मुलींपासून तर सत्तर वर्षाच्या महिलापर्यंत या वारीत सगळेजण आनंद घेतात. तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंद.
काय नाव तुमचं?
बरं ताई,
माझं नाव योगिता सतीशचंद्र रोठे.
मला सांगा की यावर्षी पाऊस कमी आहे, तुम्ही दिंडीने चाललेला आहात आणि पंढरपूरच्या वारीमध्ये अ, अशी एक अ, परंपरा आहे की पंढरपूरची वारी पंढरपूरमध्ये गेल्यानंतर सगळ्या वाऱ्या महाराष्ट्रामध्ये पाऊस होतो, अशी एक आख्यायिका आहे, परंपरा आहे आणि दरवर्षी ते अनुभवाला मिळतं. यावर्षी पाऊस कमी आहे, पंढरपूरच्या विठुरायाकडे तुम्ही पाऊस पडण्यासाठी काय साकडं घालणार आहे?
विठुरायाकडे आम्ही हे साकडं घालू की निसर्ग राजा पाऊस जोरदार व्हावा, सर्ग सर्व शेतकरी सुखी व्हावा, असे विठुरायाचरणी आम्ही सर्व वारकरी साकडं घालणार आहे.
बरं, तुमचं नाव सांगा ताई.
माझं नाव योगिता सतीशचंद्र रोठे, राहणार बुलढाणा, तालुका जिल्हा बुलढाणा.
शक्ती मुक्ताईच्या पालखी बरोबर तुम्ही दरवर्षी असता. तुमचं किती वर्ष आहे आणि पालखीचं किती वर्ष आहे?
आई साहेबासोबत मी दोन हजार नऊ पासून सनी तर माझी एकही वारी खंडित नाही. तर आई साहेबासोबत एवढा आनंद आहे की आई तर पहिलीच लेकरूवाळी मुळात आहे. आई आहे म्हणून आपण सर्व जग आहे. आणि सात वर्षाच्या मुलापासनं तर सत्तर किंवा पंच्याहत्तर वर्षापर्यंत वृद्ध वारकरी आमच्या दिंडीत सामील होतात. आणि या दिंडीसोबत वारकरी काय पण फडकरी, कीर्तनकार, टाळकरी, विनेकरी, अजून सेवाधारी पण एवढे वारी आहेत की कोणी कुणाला त्रास देत नाही आणि कुणा कुणाला त्रासही दिला तरी कोणी एकमेकावर काही अन्याय म्हणून मानत नाही. पण मुक्ताबाई अठरा सहा दोन हजार चोवीस या दिवशी मुक्ताई श्री क्षेत्र मुत्र मुक्ताई नगरामधून तरी चौदा सात दोन हजार चोवीस या दिवशी पंढरपूर क्षेत्रात पोहोचणार आहे. तापी तीर ते भीमा तीर. तर आई साहेबाचा हरितवारी, निर्मलवारी ही सर्व सर्व आनंदाने चालते आणि कुणालाही काही त्रास होत नाही. आणि आम्ही याच्याकरता या दिंडीमध्ये सामील होतो की सर्वांना सुख मिळावं, पाऊस मेघ राजा वरसावं, शेतकऱ्यालाही आनंद व्हावं आणि शेतकऱ्याचा शेतकऱ्याचा विजय झाला म्हणजे आपला सगळ्यांचा विजय होईल असं तरी आम्हाला वाटतं.
काय नाव तुमचं?
माझं नाव पार्वताबाई शिवाजी कन्नर, गाव गुम्मी, तालुका जिल्हा बुलढाणा.